आता आम्ही चाललोय नदीकडे, ते पण अपरात्री. इथं बिबट्यांचा वावर आहे, पण आपल्या वावराला तर जायचंय, तर काय करणार. <laughs> बघू शकता पूर्ण अंधार. गाड्या काय येतात आता, त्यांना थोडी आवाज येणार आम्हाला कोणी उचललं तर. चला लवकर तर ओळखू शकता ही नदी आहे. एवढी रिस्क घेऊन आम्ही रात्री चाललोय. इथं बिबट्याचा वावर आहे मित्रांनो.
त्या पुलावर जायचं.
कुठल्या त्या?
हां, डेरिंग डेरिंग बाज.
तर मित्रांनो आम्ही आलोय धरणामध्ये. धरणाचं नाव काय आपलं सुशांत सांगेल.
Yelwade Yelwade dharan.
Yelwade dharan. मस्त असं धरण आहे मित्रांनो, बघा एक नंबर. हा हा आपल्याला त्या ब्रिजवरती जायचं आहे.
आपल्याला जायचं आहे तिकडे.
हा हा काय व्ह्यू आहे बघ.
म्हणजे आता घरी ओपन असेल तर जाऊ शकतो ना.
हा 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 मस्त बाजूला हिरवगार डोंगर, साईडला मस्त आपलं धरण. हा हा हा
मासे पकडतात ना
ह्याला बोलतात पैसा वसूल.
ते मासेमारीसाठी तिकडे ते आहे ना, ते मासे पकडतात माशासाठी,
अच्छा
हा हा ते लावलं ते.
माशांसाठी. हां
हा,
ओके.
तिथे गेल की पोरं, चल ना.
हां, मासा तिकडे जायचं.
चल.
पावसाळ्यात इथवर पाणी असतं या झाडापर्यंत.
हां
मस्त. पावनखिंड रात्र झाली नाही ना तर आपण संडेला करू. पावनखिंड गाडी घ्यायला जावंच लागणार.
चला तर मंडळी, आपण आता ब्रिज आपण धरण बघून आता घरी चाललोय. मस्त मजा आली. आजचा दिवस आपण इथं संपतोय. आता आपण आज नाही उद्या कोल्हापूरला फिरायला जाणार आहे. आज आपण मस्त घरी जाऊन गावचं जेवण घेणार, काय गावचं जेवण एन्जॉय करणार आणि मस्त शांत थंडीत अंगावरती घेऊन झोपू. बघू शकता रोड किती छान आहेत. असं वाटतं इथंच राहावं या रोडवरती फिरत. माहित आहे ना. आज खूप ट्रॅव्हलिंग केली म्हणून खूप दमलोय आता, म्हणून आम्ही आजचा दिवस इथेच एंड करणार आहे. आता राहिलेल्या अजून काही गोष्टी आपण उद्या करूयात. आणि पावनखिंड आपण संडे संडेला जाणार आहे, आज नाही. आज कॅप आजचा प्लॅन कॅन्सल, कारण आता खूप लेट झालाय. आता जर पावनखिंडला गेलो तर रात्र होईल आणि आपल्याला काय बघायला पण नीट भेटणार नाही, त्यामुळे आपण तो प्लॅन संडेला फिक्स करूयात.
तर मंडळी आता आम्ही चाललोय नदीकडे, ते पण अपरात्री.
हा.
इथं बिबट्यांचा वावर आहे, पण आपल्या भावाला तर जायचंय, तर काय करणार. <laughs> अरे चाललोय आता जोखीम घेऊन, जीवाचा पर्वा न करता.
इमर्जन्सी कॉल आला.
इमर्जन्सी कॉल होता, याला वॉशरूम असं वॉशरूम मध्ये नाही यायचंय. पाठी आपला एक आनंद दिसा ना, आनंद आहे ना, हाय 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 हाय.
मटन बिटन घेऊन संगती.
हो मटन आहे सांगते. काय बोलला,
तू ये भू- भुताना आमंत्रण दे.
फुल तयारी तर चालू आहे. आता बघूयात ही व्हिडिओ आपली शेवटची पण असू शकते मित्रांनो. मग तो ज्यांनी कोणी अजून आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून ठेवा.
ही रात्र आमची लाचची असं वैऱ्याची.
रात्र ही वैरायची आहे, बघू शकता पूर्ण अंधार आहे, रस्त्यावरती कोणच नाही, पूर्ण सुमसाम रोड आहे मित्रांनो.
गाड्या आहेत.
त्या गाड्या काय येतात आता, त्यांना थोडी आवाज येणार आम्हाला कोणी उचललं तर.
अरे खाली कुठं उतरायचं बास ना आता.
अरे सुशांत, इकडनं खाली जायला रस्ता होता.
नाही, पुढे नाही.
आणि नदी फायनली आली आहे.
नदी येऊ दे रे. जायचं कुठं नदी बघ.
म्हणजे बाबांनो सुशांत आपल्याला अशा जागेवर घेऊन आला, तर लेफ्ट साईडला स्मशानभूमी आहे आणि राईट साईडला नदी.
तिथे
राईट साईडला नदी आहे, तिथं बिबट्याचा वार जास्त आहे. काय माहित
नदी दाखव खाली, नदी खाली दाखव ना, खाली भेटली नाही.
नदी ना, नदी नाही दिसणार बाबा.
नदी नाही दिसणार मग.
आपण खाली जाऊ तर नदी दाखवूया त्यांना.
अशी दिसत नाही.
मित्रांनो तुमच्या एक तुमच्या फक्त व्ह्यूज साठी आम्ही काय काय करतोय, आणि तरी तुम्ही आपल्या अजून चॅनलला फॉलो नाही करते. चला लवकरच नदी येईल. थंडी पण मजबूत आहे मित्रांनो, काय घातलं पण नाही जॅकेट वगैरे.
त्या हॉटेलवाल्याला लवकर बंद केलं, म्हणजे बंद करत नाही तो कधी.
अंधार तर बघू शकता. त्यांनी बंद केलं कारण की सकाळीच बिबट्या एका बकरीला घेऊन गेलाय, तरी पण आमच्या अंगात मस्ती आहे. तर मित्रांनो फायनली आपण बसलोय नदीच्या इथं.
बरोबर.
नदी दिसते का? नदीत पाणी तर एवढं नाही, खतरनाक प्लेस आहे, खतरनाक.
गावाची आवाज आहे.
तुझ्या जागी हा असता ना आता बिंदास जाऊन बसला,
हा बघा
मस्त गाव
बिंदास जाऊन बसला.
आवाज कमी नदीचा.
आवाजावरून तर समजत असेल नदी. आता मी पुढे जाऊन व्हिडिओ काढायचे काढायचे पुढे जाऊन. चला तुमच्यासाठी रिस्क घेतोय मी, पुढे जातोय थोडं. ह्या रिस्क साठी एक लाईक तर बनताय मित्रांनो.
दिसतंय का पाणी? हळूहळू पाणी एवढं क्लिअरली दिसत नाही, आपल्या मोबाईल एवढी चांगली क्लिअरिटी नाही रात्रीची, पण तुम्ही आवाजानं तर ओळखू शकता ही नदी आहे.
नाही बघ. हा आता दिसतं पण दिसतंय दिसतंय.
हे बघा नदी आहे. तर तुमच्यासाठी एवढी रिस्क घेऊन आम्ही रात्री आलोय. इथं बिबट्याचा वावर आहे मित्रांनो, तरी आम्ही तुमच्या फक्त एका लाईक आणि एका व्ह्यू साठी एवढ्या लांब आलोय.
नाही ना सिरियस का बोलतो? डेट मला डेट अरे पण तयार तरी करा.
तर प्लीज आपल्या चॅनलला मित्रांनो फॉलो करा.
बाटली करू.
आणि खरंच खूप adventure आहे हा सीन, ॲडव्हेंचरस, खूप मजा पण येते आणि खूप भीती पण वाटते. तर नमस्कार मंडळी, चला तर तुम्हाला आपण सुशांतचाच घर दाखवूयात. नवीन घर बांधाय घेतलंय, मस्त सीडी वगैरे बांधले. हा त्याचा हॉल आहे, हा पूर्ण हॉल आहे बघा. हा किचन आहे आणि इकडे एक बेडरूम बनवला आहे बाईंनी. आणि इथं अजून एक अजून एक किचनचं काम चालू आहे. चला त्या साईडला दाखवतो तुम्हाला. अच्छा, तो किचन नाही, तो बेडरूम होता. ठीक आहे, ॲडजस्ट करून घ्या. हा हा एक हा बेडरूम आहे आणि इकडे हा इकडे किचन आहे. हे तर अजून काम चालू आहे, म्हणजे अजून पूर्ण काम झालं नाही. आणि बाहेरच्या साईडला पण आहे मस्त व्ह्यू, आपण मला दाखवतो. इथे वॉशरूम आणि टॉयलेटची सोय करणार आहेत. इथं मस्त शेड बांधून चूल करणार आहेत. आजू घराच्या बाजूचा परिसर बघा, खरंच खूप मस्त आवडलं. धन्यवाद सुशांत, तुम्ही आम्हाला ह्या घरात राहायची संधी दिल्याबद्दल. चला तर मग आज आम्ही चला तर मग आज आम्ही रेडी होऊन चाललो कोल्हापूरला, ज्योतिबा, महालक्ष्मी आणि प- आणि अजून काही जेवढा आपल्याकडे वेळ असेल त्यात आपण बघूयात काय काय करता येईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, तुम्हालाही आपण कोल्हापूरचा फील आणून देऊ. मित्रांनो, हा आहे सुशांतच्या घरासमोरचा परिसर, मस्त हिरवगार रान आहे.
ते Sushant चं घर आहे. इथे बघा कसा शेणी रचल्यात चूल पेटवण्यासाठी. हे आंब्याचं झाड पण आहे.